महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उमरखेड यवतमाळ. उमरखेड आगारात मिळाल्या पाच नव्या लालपरी बसचे लोकार्पण. नागपूर नांदेड तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील विदर्भ मराठवाड्याचे प्रवेशद्वार असलेले उमरखेड आगारास ST महामंडळाकडून पाच नवीन मोटारगाड्या उपलब्ध झाल्या आहेत. मागच्या महिन्यातसुद्धा पाच नवीन मोटारगाड्या उपलब्ध झाल्या होत्या. तसेच आणखीन पाच आल्याने एकूण 10 गाड्या उमरखेड आगाराला प्राप्त झाल्या आहेत. या गाड्यांच्या उद्घाटनप्रसंगी भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, माजी आमदार विजयराव खडसे, उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, तहसीलदार सुरडकर, रमेश चव्हाण, अतुल खंदारे, पवन मेढे, बाडू भटर, शेख वसीम, शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट संजय जाधव, दामोदर इंगोले, ॲडव्होकेट अजय पाईकराव, राजू गायकवाड, कैलास कदम, बसवेश्वर क्षीरसागरसह सामाजिक कार्यकर्ते व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, ताहेर मिर्झा, उमरखेड, यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.